आहे. आज त्यांच्या कार्याला 50 वर्ष होत आहेत, पण 50 वर्षामध्ये त्यांनी जे बँकेत काम केलं, शैक्षणिक संस्थांमध्ये काम केलं, एक अभूतपूर्व अशा प्रकारचं काम आहे. नुसत्या ट्रेड युनियनमध्ये ते रुळले नाही, पण लोकांना जागृत करण्याचंही त्यांनी काम केलं. आणि नुसता माझा समाज माझा समाज असंही करत बसले नाहीत ते. आमच्या समाजाला तर, माझ्या समाजाला तर बरोबर नेलंच पाहिजे, पण त्याचबरोबर दलित वर्गीय, मागासवर्गीय यांनाही सातत्यानं पुढं रेटणं पाहिजे. आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये ज्यांनी इथं काम केलं त्यांना देखील त्याचं क्रेडिट दिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका ते सातत्यानं मांडतात. यू एन बेरिया साहेब हे एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा कार्यकर्ता आहे. आज शरद